जिद्द, चिकाटी आणि अथक परिश्रमाच्या जोरावर आपल्या राजकीय जीवनाच्या माध्यमातून समाजकार्यात यशाचे शिखर गाठलेल्या आणि बांधिलकी जपणाऱ्या तसेच अतिदुर्गम मेळघाट क्षेत्रातील सर्वसाधारण कुटुंबातून येणाऱ्या निवडक कर्तृत्ववान अमरावती जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष पंकज मोरे यांना त्यांच्या निस्वार्थ जीवन प्रवासाची पावती युवक काँग्रेस अमरावती जिल्हा अध्यक्षपदी पुनश्च निवडून आल्यानंतर मिळाली आहे. तब्बल तेवीस हजार मतांनी एकतर्फे निवडून आल्यानंतर काँग्रेस पक्षातील वरिष्ठ तसेच इतर मित्रमंडळांकडून अभिनंदनाचा वर्षाव त्यांच्यावर केला जात आहे. या निवडणुकीत पक्षातील वरिष्ठांकडून युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष पदाची सर्वानुमते पुन्हा उमेदवारी घोषित करून दिल्यानंतर मतदारांनी पंकज मोरे यांच्या कार्याला अनुसरून त्यांना भरगच्च मतांनी निवडून आणले. अतिदुर्गम आणि आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटातून आपल्या विद्यार्थी जीवनाची सुरुवात करून पंकज मोरे यांनी समाजकार्याची मशाल पेटवली होती. आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात मोरे यांनी एन एस यू आयच्या माध्यमातून गोरगरीब व शिक्षणापासून वंचित असणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्यांच्या शैक्षणिक समस्या सोडविणे सुरू केले होते. तदनंतर पंकज मोरे यांनी युवक काँग्रेसमध्ये प्रवेश करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सोबतच त्यांच्या सहकार्याने अमरावती युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष पद भूषविले. यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते, ज्यामध्ये पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, जिल्हा परिषद अध्यक्ष तथा काँग्रेस जिल्हा अध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप, आमदार बळवंत वानखडे, सुनील देशमुख, दयाराम काळे, महेंद्रसिंग गैलवार, विक्रम ठाकरे यांच्या सहकार्याने समाजकार्याची मशाल पेटवली व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अमरावती जिल्ह्यात बळकटीकरण करण्यात युवक काँग्रेसच्या माध्यमातून आपले मोलाचे योगदान दिले. गेल्या दोन वर्षामध्ये संपूर्ण जग कोरोना विषाणूने हादरून गेले होते, ज्यामध्ये देशासहित अमरावती जिल्हा सुद्धा कोरोना विषाणूमुळे भयावह परिस्थितीमध्ये जीवन जगत होता. अशा संकटकाळी आपल्या जीवाची पर्वा न करता कोरोनाच्या संकटात पडलेल्यांकरिता संकटमोचन बनून पंकज मोरे यांनी कोरोना वॉरियर्सच्या भूमिकेत येऊन कोरोनाबाधित रुग्णांना सहकार्य केले. इतकेच नव्हे तर कोरोनापासून मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांचे अंतिम संस्कार सुद्धा आपल्या हाताने आपला जीव धोक्यात घालून केले होते. सोबतच अमरावती जिल्ह्यात कोरोना हेल्पलाईन सुरू करून महिनोगिनती कोरोनाबाधित रुग्णांची व त्यांच्या नातेवाईकांची सेवा केली होती, ज्यामध्ये त्यांना सकाळच्या नाश्त्यापासून तर जेवणापर्यंत सुविधा पोहोचविली होती. इतकेच नव्हे तर रुग्णांकरिता रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली होती. या सर्व कामांचे अवलोकन जिल्ह्यातील वरिष्ठ नेत्यांनी केले व त्यानुसार पंकज मोरे यांना जिल्ह्याची कमांड पुन्हा सोपविण्यात आली आहे. भविष्यात सुद्धा वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवा सुरू ठेवणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.